नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कुलदेवतेची सेवा पूजा रोज करावी. बऱ्याच वेळेला आपल्या आयुष्यात खूप अडचणी येतात आणि त्या अडचणी आपण कोणाला सांगू शकत नाही. खूप मनात विचार येतात, आपले मन कुठेतरी दुःखी असते. म्हणून आपल्या आयुष्यात रोज कुलदेवतेची सेवा पूजा करणे हे खूप गरजेचं आहे. त्यासाठी कोणताही काही उपाय वगैरे टोटका करण्याची गरज नाही. आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आपण करतो अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो. कुळाची देवता म्हणजे कुलदेवी. आध्यात्मिक प्रगतीसाठी कुलदेवतेची उपासना कशी करावी आपण ते जाणून घेऊ. कुलदेवता या शब्दाचा अर्थ काय? कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता. ज्या देवतेची उपासना केल्यावर कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळी तिला कुलदेव म्हणतात आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी असे म्हणतात. कुलदेवतेच्या उपासनेचे काय महत्त्व आहे? शीघ्र ईश्वर प्राप्तीसाठी आपण आवश्यक म्हणून कुलदेवीची रोज पूजा केली पाहिजे आणि कुलदेवतेचा जप रोज आपण एक माळ तरी आपण कुलदेवतेचा जप केला पाहिजे. समजा आपली कुलदेवी महालक्ष्मी देवी असेल तर श्री महालक्ष्मी देवे नमा असा आपण नामजप करावा. विवाहित स्त्रीने सासरच्या कुलदेवतेचा नामजप करावा. ब्रह्मांडात असलेली सर्व तत्वे पिंडात आली की साधना पूर्ण होते. श्री विष्णू, शिव आणि श्री गणपती यांच्यासारख्या देवतांच्या उपासनेत त्या देवतेचे विशिष्ट तत्व आहे, परंतु ब्रह्मांडात असलेल्या सर्व तत्वांना आकर्षित करण्याचे काम हे कुलदेवतेच्या जपाने होते. त्याचप्रमाणे कुलदेवता ही पृथ्वी तत्वाची देवता असल्याने तिच्या उपासनेपासून साधनेला आरंभ केल्यास उपासकाला कोणताही त्रास होत नाही. ज्यांच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी दोन्ही असतील त्यांनी कुलदेवीचा नामजप करावा. ज्यांना कुळदेवी ठाऊक नाही त्यांनी काय करावे? तर ज्यांना कुळदेवी ठाऊकच नाही त्यांनी श्री कुलदेवतायै नमः असा नामजप करावा. हा नामजप श्रद्धेने केल्यास कुलदेवतेचे नाव सांगणारे आयुष्यात नक्की कोणीतरी भेटते. हा लोकांना, अनेक लोकांना याची अनुभूती आहे. कुलदेवता या शब्दातील दे हे अक्षर उच्चारताना थोडेसे लांबून म्हणावे, म्हणजे देवतेचे तारक तत्व जागृत होऊन तत्वाला आपल्याला लाभ होतो.
कुलदेवतेचे नियमित पूजन केल्याने कुटुंबात सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून दूर आपली नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते. कुलदेवीच्या पूजेने कुटुंबाची आध्यात्मिक तसेच धार्मिक प्रगती होते. कुलदेवी आपल्या कुटुंबाचे रक्षण करते. कुटुंबात शांती आणि यश मिळते. आपल्याला कुळदेवी माहीत नसेल तर श्री कुलदेवतायै नमः असा मंत्र जप करावा आणि स्त्रीने तिच्या सासरच्या कुळदेवीची पूजा अर्चना करावी. कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करणारी असते. कुलदेवतेची सेवा रोज नित्य नियमाने करावी. कुलदेवीचा वार मंगळवार आहे आणि कुलदेव यांचा वार शुक्रवार आहे. तरी कुलदेवीची पूजा करताना मंगळवारी कुलदेवीचा टाक असेल त्यावर कुंकुमार्चन करावे. असे केल्याने आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या कुळाचे सदैव रक्षण करते, कुटुंबाचं सर्व सदैव रक्षण करते. वर्षातून एकदा सर्व कुटुंबियांनी मूळ शक्तिपीठावर जाऊन कुलदेवतेची ओटी भरावी, पुरणाच्या दिव्यांची आरती करावी, नैवेद्य दाखवावा आणि त्या पुरणाच्या दिव्यांची आरती सर्व कुटुंबातील व्यक्तींनी प्रसाद म्हणून तो ग्रहण करावा. कुलस्वामिनी आई आपलं सर्वांचं रक्षण करते. कुलदेवतेला, कुलस्वामिनीला प्रार्थना करावी, हे भगवती माता, माझ्या कुटुंबाचं सदैव रक्षण कर. आपल्या घरी रोज कुलदेवतेची पूजा केली तर आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी ह्या दूर होऊ लागतात. तर या माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझी झालेली सेवा मी स्वामी समर्थांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.